नमस्कार मंडळी, कसे आहात? आपलं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला पण विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मोठ्या सौंदर्याने वरदान मिळालेली आणि सर्व गुणांनी युक्त मच्छीमारांच्या संपर्कात राहिल्यामुळे मनमोहक हास्यांची सत्यवती काही काळ माशांच्या गंधात होती. तिच्या पालकांची सेवा करण्याच्या इच्छेने तिने यमुनेच्या पाण्यात एक बोट चालवली. या व्यवसायात मग्न असताना सत्यवतीला एके दिवशी महान ऋषी पराशरांनी त्यांच्या भटकंतीत पाहिले. तिला उत्कृष्ट सौंदर्य, इंकोराइटसह देखील इच्छेची वस्तू आणि मोहक हास्याची देणगी मिळाल्यामुळे ज्ञानी ऋषींनी तिला पाहिल्याबरोबर तिला प्राप्त करण्याची इच्छा व्यक्त केली. मुनीमधला तो बैल स्वर्गीय सौंदर्य आणि निमुळता मांडी असलेल्या वस्तूच्या मुलीला उद्देशून म्हणाला, हे धन्य. सत्यवतीने उत्तर दिले, हे पवित्र, नदीच्या दोन्ही तीरावर उभे असलेले ऋषी पहा. त्यांनी पाहिलं, मी तुझी इच्छा कशी पूर्ण करू? अशा प्रकारे तिच्याद्वारे संबोधित करून तपस्वीने एक धुके तयार केले, जे आधी अस्तित्वात नव्हते आणि त्याने संपूर्ण प्रदेश अंधारात व्यापला. महान ऋषींनी निर्माण केलेले धुके पाहून त्या कन्येला खूप आश्चर्य वाटले. सहाय्य लाजेच्या, हे पवित्र, लक्षात घ्या की मी माझ्या वडिलांच्या नियंत्रणाखाली एक कन्या आहे. तुझी मिठी स्वीकारून माझे कौमार्य नष्ट होईल. माझे कौमार्य थोडक्यात आले आहे. मी घरी कसे परत येऊ शकेन? खरंच, तेव्हा मी जीवन सहन करू शकणार नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून जे केले पाहिजे ते करा. या सर्वोत्कृष्ट ऋषींनी तिने सांगितलेल्या सर्व गोष्टींनी तृप्त होऊन उत्तर दिले. माझी इच्छा पूर्ण केली तरी तू कुमारीच राहशील. हे सुंदर स्त्रिये, तुम्हाला हवे असलेले वरदान मागा. माझी कृपा यापूर्वी कधीही निष्फळ ठरली नाही. अशा प्रकारे संबोधित करून कन्येने वरदान मागितले की तिच्या शरीरात एक गोड वास येऊ शकेल, माशांच्या गंधाऐवजी. त्यानंतर नामवंत ऋषींनी तिच्या मनाची ती इच्छा पूर्ण केली.
तिला वरदान मिळाल्यामुळं ती खूप प्रसन्न झाली आणि तिचा हंगाम लगेच आला. तिने अद्भुत कर्माच्या त्या ऋषींच्या आलिंगनाचा स्वीकार केला. त्यानंतर ती पुरुषांमध्ये गंधवती, सुगंधीयुक्त या नावाने ओळखली जाऊ लागली आणि पुरुषांना तिचा सुगंध योजनेच्या दुरूनच जाणवत होता आणि यासाठी तिला आणखी एका नावाने ओळखले जायचे, ते म्हणजे योजनागंधा. जो योजनेगंधासाठी तिचा सुगंध सर्वत्र पसरतो आणि प्रसिद्ध पराशर यानंतर स्वतःच्या आश्रयाला गेला. झाल्यामुळे सत्यवतीला उत्कृष्ट वरदान मिळाल्याने ती तृप्त झाली आणि त्यामुळे ती मधुर सुगंधी झाली आणि तिचे कौमार्य अशक्त राहिले. तिने त्याच दिवशी जन्म दिला. यमुनेच्या एका बेटावर पराशरांनी तिच्यावर मूल जन्माला घातले आणि मोठ्या शक्तीने भेट दिली. मुलाने आपल्या आईच्या परवानगीने आपले मन संन्यासावर ठेवले म्हणून तो निघून गेला. जेव्हा प्रसंग येईल तेव्हा तू माझी आठवण काढशील. अशा प्रकारे पराशराद्वारे व्यासांचा जन्म सत्यवतीच्या पोटी झाला आणि तो एका बेटावर जन्माला आला म्हणून त्याला द्वैपायन, द्वैपा किंवा बेटावर जन्मलेले म्हटले गेले. विद्वान द्वैपायन पाहत आहे की प्रत्येक युगात एका पायाने लंगडे होणे हे सद्गुण ठरलेले आहे. तिला सर्व चार पाय आहेत आणि जीवनाचा काळ आणि पुरुषांचे सामर्थ्य युगामागे गेले. आणि कृपा प्राप्त करण्याच्या इच्छेने ती प्रवृत्त झाली. ब्राह्मण आणि ब्राह्मणांनी वेदांची मांडणी केली. यासाठी त्याला व्यास व्यवस्थापक किंवा संकलक म्हटले जाऊ लागले. वरदान देणाऱ्या महान व्यक्तीने नंतर सुमंता, जैमिनी पहिला, त्याचा मुलगा शुक आणि वैशंपायन यांना पाचव्यासाठी महाभारत असलेले वेद शिकवले आणि त्याच्यामार्फत भारताचे संकलन स्वतंत्रपणे प्रकाशित झाले. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. असेच व्हिडिओ घेऊन येत जाईन. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.